नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. वाईट वेळ येण्याआधी पाल आपल्याला देत असते काही तीन संकेत. हा विषय खूप रहस्यमय आणि आध्यात्मिक कारणाचा आहे. भारतीय शास्त्रामध्ये विशेषतः वास्तुशास्त्र, गरुड पुराण आणि लोकमान्य श्रद्धानुसार पाल ही केवळ प्राणी नसून प्रकृतीचा संदेश मानलं जातं. आज आपण जाणून घेणार आहोत पाल या छोट्याशा प्राण्यांचे तीन गूढ संकेत. जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट काळ येणार असतो तेव्हा ती आपल्याला आधीच सावध करत असते. निसर्ग नेहमीच आपल्याशी बोलत असतो, पण आपण ऐकायचंच विसरतो. आपण पाल म्हणजेच निसर्गाचा एक छोटासा दूत आहे. आपल्याला पाल काय संकेत देत असते वाईट वेळ येण्या अगोदर, तर तेच संकेत आपण पाहणार आहोत. पहिला संकेत आहे, पाल घरात रात्री सतत आवाज करत असते. जसे की घरात जसे की घरात पाल रात्री सतत टकटक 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 असा आवाज करत असते आणि ते नेहमीपेक्षा जास्त वेळ टिकत असेल तर हे मानले जाते की घरात नकारात्मक ऊर्जा वाढलेली आहे, कुणाचं अशुभ वलय घरात प्रवेश करत आहे. या काळात काही गोष्टी नुकसान होण्याची शक्यता असते, जसे की आर्थिक हानी, नातेसंबंधातील वाद किंवा आरोग्य बिघडणे. अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप किंवा हनुमान चालीसा दररोज म्हणावी. आणि दुसरा संकेत असतो पाल देवघराजवळ पडणे किंवा फिरणे. पाल जर अचानक देवळात किंवा देवघरात किंवा तुळशीपाशी दिसली तर तो शुभ संकेत असतो. पण जर तीच पाल देवाच्या फोटोवर पडली तर लोकमान्य श्रद्धेनुसार तो एक चेतावणीचाच संकेत असतो, ज्याने सांगितले जाते की आपले कर्म तपासा, काही नकारात्मक शक्ती तुमच्याकडे आकर्षित होत आहेत. अशा वेळी गुरुवारच्या दिवशी दानधर्म करावा आणि घरात गायत्री मंत्र जप सुरू करावा. आणि आपला तिसरा संकेत आहे, पाल वारंवार एका विशिष्ट व्यक्तीकडे पाहत असेल. कधी तुम्ही पाहिले का, पाल काही वेळा एकाच ठिकाणी बसून एखाद्या व्यक्तीकडे एकटक पाहत राहते. बसून एखाद्या व्यक्तीकडे एकटक पाहत असते तेव्हा असं झालं की ती वारंवार त्या व्यक्तीजवळ येऊ लागली तर मानले जाते की त्या व्यक्तीच्या कर्मचक्रात बदल येणार आहे. बहुधा वाईट काळ सुरू होण्याआधी किंवा काही मोठा निर्णय घेण्याच्या क्षणी हा संकेत दिसतो.
त्यावेळी मन शुद्ध शांत ठेवून ध्यान, प्रार्थना आणि सद्विचार यांचा आधार घ्या. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की पाल कधीही अपशकुन म्हणून घाबर घाबरवण्यासाठी नाही, तर ती सावधानतेचा संदेश देण्यासाठी येते. प्रकृती आधीच सांगते की सावध राहा, तुमची परीक्षा जवळ आली आहे. जर आपण तो संकेत ओळखला आणि मन शांत ठेवलं तर वाईट वेळ आपल्याला काहीही करू शकत नाही. जेव्हा तुम्हाला असे संकेत दिसतात तेव्हा श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा किंवा मनात म्हणा, सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे रे प्रभू. नकारात्मक शक्ती आपोआप दूर होईल हे लक्षात घ्या. चला तर मग भक्तांनो, आज आपण पाहिलं की छोटासा पण बुद्धिमान प्राणी पाल आपल्या आयुष्यात वाईट वेळ येण्याआधी कसे तीन संकेत देत असतो ते. रात्री सतत आवाज करणे, देवघराजवळ पडणे किंवा एका विशिष्ट व्यक्तीकडे सतत पाहणे हे केवळ अपशकुन नाहीत, तर निसर्गाचे सावधानतेचे संदेश आहेत. आपल्याला फक्त लक्ष द्यायला हवं, मन शांत ठेवायला हवं आणि आध्यात्मिक साधना जसे की जप, प्रार्थना किंवा ध्यान यांचा आधार द्यायला हवा. कारण जेव्हा आपण अशा संकेतांकडे दुर्लक्ष करत नाही ना, तेव्हा वाईट काळही आपल्यासाठी काहीही नुकसान करणार नाही. तर भक्तांनो, लक्ष द्या आणि सावध राहा आणि निसर्गाच्या या सुंदर संदेशांना हसतमुखाने स्वीकारा. तुमच्यातील श्रद्धा, संयम आणि सात्विक विचाराचं तुमच्या जीवनात सुख समृद्धी आणतात. चला तर मग, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून इतरांना देखील निसर्गाचं गूढ संकेत समजून घेता येतील आणि तुम्हालाही असेच नवनव नवनवीन अनुभव घेता येतील. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.